सार्थ श्री दासबोध दशक 20वा समास तिसरा सूक्ष्म नामाभिधान निरूपण. श्रीराम मुळीहून शेवटवरी विस्तार बोलिला नाना परी, पुन्हा विवरत विरत माघारी वृत्ती न्यावी. चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष जीवयोनी, नाना प्रकारचे प्राणी जन्मासे दी. अवघे होती पृथ्वीपासुनी, पृथ्वीमध्ये जाती नासोनी, अनेक येती जाती परी अवनी तैसीच आहे. ऐसे हे सेंड्याकडील खांड, दुसरे भूतांचे बंड, तिसरे नामाभिधाने उदंड सूक्ष्मरूपे. स्थूळ अवघे सांडून द्यावे, सूक्ष्मरूपे ओळखावे, गुणापासून पाहिलेच पहावे सूक्ष्मदृष्टी. गुणाची रूपे जाणीव नेणीव, पाहिलाच पहावा अभिप्राव, सूक्ष्मदृष्टीचे लाघव येथून पुढे. शुद्ध नेणीव तमोगुण, शुद्ध जाणीव सत्वगुण, जाणीव नेणीव रजोगुण मिश्रित चालिला. त्रिगुणाची रूपे ऐसी, कळो लागली अपैसी, गुणापुढील कर्दमासी गुणक्षोभिणी बोलिजे. रज तम आणि सत्व तिहीचे जेथे गुणत्व, ते जाणिजे महत्त्व कर्दम रूप. प्रकृती पुरुष शिवशक्ती अर्धनारी नटेश्वर म्हणती, परी याची स्वरूपस्थिती कर्दम रूप. सूक्ष्म रूपे गुणसौम्य तयास बोलिजे गुणसाम्य, तैसेची चैतन्य गम्य सूक्ष्मरूपी. बहुजिनसी मूळ माया महाकारण ब्रह्मांडीची काया, ऐसिया सूक्ष्मान्वया पाहिलेची पहावे. चारी खाणी पाच भूते 14 सूक्ष्म संकेते, काय पाहणे तेथे शोधून पहावे. आज पाहता कळेना, गरज केल्या समजेना, नाना प्रकारी जनाच्या मना संदेह पडती. 14 5 19 19 4 23, यामध्ये मूळ चतुर्दश पाहिलेची पहावे. जो विवरो न समजला तेथे संदेह नाही उरला, समजल्या विण जो गलबला तो निरर्थक. सकळ सृष्टीचे बीज मूळ मायेत असे सहज, अवघे समजता सज्ज परमार्थ होतो. समजले माणूस चावळेना, निश्चय अनुमान धरिना, सावळ गोंदा करीना परमार्थ कदा. शब्दातीत बोलता आले तयास वाच्यांश बोलिले, शुद्ध लक्षांश लक्षिले पाहिजे विवेके. पूर्व पक्ष म्हणिजे माया, सिद्धांते जाये विलया, माया नसता मग तया काय म्हणावे.
अन्वये आणि व्यतिरेक हा पूर्वपक्षाचा विवेक. सिद्धांत म्हणजे शुद्ध एक, दुसरे नाही. अधोमुखे भेद वाढतो, ऊर्ध्वमुखे भेद तुटतो, निसंगपणे निर्गुणी तो महायोगी. माया मिथ्या ऐसी कळली तरी मग भीड का लागली? मायेचे भिडेने घसरली स्वरूप स्थिती. लटके मायेने दपटावे, सत्य परब्रह्म सांडावे, मुख्य निश्चय हिंडावे कासयास. पृथ्वीमध्ये बहुत जन, तयामध्ये असती सज्जन, परी साधूस ओळखतो कोण साधू वेगळा. म्हणून संसार सांडावा, मग साधूचा शोध घ्यावा, फिर फिरो ठाई पाडावा साधू जन. उदंड हुडकावे संत, सापडे प्रचितीचा महंत, प्रचिती विण स्वहित होणार नाही. प्रपंच अथवा परमार्थ प्रचिती विण अवघे व्यर्थ. प्रत्यय ज्ञानी तो समर्थ सकळामध्ये. रात्रंदिवस पहावा अर्थ, अर्थ पाहेल तो समर्थ, परलोकीचा निज स्वार्थ तेथेची घडे. म्हणून पाहिलेची पहावे आणि शोधिलेची शोधावे, अवघे कळता स्वभावे संदेह तुटती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे सूक्ष्मनामाभिधान निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम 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 श्रीराम.